नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. आजचा त्याच्या उद्याच्या हवामान अंदाज पाहूया. थोडासा हवामानामध्ये थोडा बदल जाणवतो आहे.
तुला काय सांगताय?
चक्राकार स्थिती मुंबईच्या साईडला एक आहे आणि इकडे हैदराबाद साईडला एक आहे. आणि उष्णता दुपारी आज पूर्णपणे उष्णता होती, त्यामुळं ढगाळ हवामानही होतं, उष्णताही होतं आणि काही ठिकाणी भरपूर ढगे होते, पण पावसाचा कुठं म्हणजे जेवढं काही पावसाळी असे ढग नव्हते, पण पावसाचे ढग झाल्यासारखे वातावरण होतं.
पाणी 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 पिते.
आता उद्याच्याला पाहायला गेलं, उद्या किंवा आज चोवीस तासा तासापर्यंत जे पाहायला गेलं तर थोडासा हवामानामध्ये फरक जाणवत आहे.
खा की. कुठं बाहेर गेली भिजूया का?
का तर दक्षिण कर्नाटक साईडला थोडासा वातावरणामध्ये फरक जाणवत आहे, त्यामुळे काहीसा परिणाम सर्वत्रच होणार आहे, पण थोडा थोडा दक्षिण कर्नाटकमध्ये जरा जास्त जाणवतो आहे. आणि इकडे नागपूर, जालना या परिसरात थोडासा जाणवत आहे. इकडे ढगाळ उद्या हवामान जे पाहायला गेलं तर बेंगलोर, मदुराई आणि मंगलोर ह्या साईडला बऱ्याच अंशी ढगाळ हवामान आहे. आणि हैदराबाद, नागपूर, जालना, मुंबई ह्या तो पट्टा आहे पार्वती भुवनेश्वरपर्यंत, तिथंपर्यंत ढगाळ हवामानाची जास्त शक्यता आहे. आणि जास्तीत जास्त टायमिंग बदलत बदलत ढगाळ हवामानसुद्धा पहाटे पहाटे जास्त होणार आहे. आणि इकडे झाशी, कोटा, नवी दिल्ली इकडूनसुद्धा ढगाळ हवामान होताना दिसत आहे. एकंदरीत काय तर पावसाचं थोडंसं तरी वातावरण होणार आहे, पण ते अकोला, नागपूर, राय रायपूर हे जे आहे उत्तर भाग, भोपाळ वगैरे त्या साईडला थोडंसं पावसाचे वातावरण तयार होणार आहे. आणि विशाखापट्टणम, भुवनेश्वर हे काय बाहेर महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, पण तिकडं थोडेसे वातावरण तयार होणार आहे. जास्तीत जास्त बघायला तर नागपूरचा उत्तर भाग, गोंदिया ह्या साईडलासुद्धा, अमरावती ह्या साईडलासुद्धा काहीशा पावसाचे ढग निर्मिती होणार आहे.
माझी एक चपाती बास.
अमरावती, नागपूर, गोंदिया, बेंदूर, अकोला ह्या साईडला ढगाळ हवामान होऊन पावसाची शक्यता पण होत जाईल या चोवीस तासामध्ये.
ते गार केलंय बघ.
त्यानंतर इकडे चंद्रपूरला साईडला म्हणजे गडचिरोली वगैरे आहे, पुसाड वगैरे त्या साईडलासुद्धा ढगाळ हवामान होणार आहे. अहिल्या नांदेडलासुद्धा काहीशा प्रमाणात ढग येणार आहेत, पण पावसाचं वातावरण दिसत नाही.
जरा.
इकडे वर्धा, गोंदिया, रायपूर ही जी आहे आपलं महाराष्ट्र नैन नैनपुरा वगैरे जे आहे ते साईडलासुद्धा थोडासा ढगाळ हवामान आहे. रायपूरला थोडासा जास्त पावसाचे ढग दिसत आहे, पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. कोयंबतूर, तिरुचिरापल्ली आणि खाली तिरुनेलवेली ही जी आहे दक्षिण टोकाचा भाग, त्यात तिथंसुद्धा पावसाळी वातावरण होणार आहे. एकंदरीत काय एवढं सगळं झालं तरी पण दिवसाचं रात्रीतलं तापमान सतरा अठरा सेल्सिअस होणार आहे. म्हणजे काहीसा गारवा जाणवेल, पण तेवढा काही गारवा जाणवणार नाही, उकाडाची शक्यता वाटत आहे. उत्तर भागात मात्र इंदोर ज्या साईडला वरच्या भागात गारवा भरपूर आहे आणि त्यामुळे तिकडे थळ कडाक्याची थंडीच राहणार आहे. दिवसा पाहायला गेलं तर दिवसा अठ्ठावीस एकोणतीस तीस ह्या लेवलमध्ये तापमान वाढणार आहे. म्हणजे कदाचित आजची लेवल आहे त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त उद्या जाणवेल. उत्तर भागात सुद्धा आणि थोडंसं तापमान वाढ होणार आहे. एकंदरीत काय अरबी समुद्रामध्ये काहीसे चक्राकार व हैदराबाद साईडला चक्राकार स्थिती हवेमध्ये निर्माण होत आहे, त्यामुळे वातावरणात बदल होत जात आहे आणि ढगाळ हवामानावर धुके सकाळी सकाळी थोडंसं धुकेसुद्धा येण्याची.